नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण नवरात्रामध्ये लावला जाणारा अखंड दिवा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर नवरात्राला लवकरच सुरू होत आहे आणि नवरात्राच्या 9 दिवसामध्ये आपल्याला अखंड दिव्यामध्ये 2 वस्तू टाकायच्या आहेत, ज्यामुळे दिवा विझणार तर नाही, तो जास्त काळ टिकून राहील. 9 दिवसापेक्षा जास्त देखील दिवस तो दिवा विझणार नाही. आणि त्याचबरोबर ती आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद, वैभव, ऐश्वर आणि सर्व काही नांदेल. तर अशा 2 वस्तू आपल्याला या दिव्यामध्ये आवर्जून टाकायच्या आहेत. याशिवाय तुपाचा दिवा कुठल्या दिशेला आपल्याला लावायचा आहे, त्याचबरोबर जर तेलाचा दिवा लावणार असाल तर तो कोणत्या दिशेला लावायचा आहे हे आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आत्ता लक्षात घ्या, घटस्थापना ज्या दिवशी आहे त्याच दिवशी आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यावेळेस म्हणजे 2024मध्ये 3 ऑक्टोबर 2024ला गुरुवारी घटस्थापना म्हणजेच घट बसवले जाणार आहेत. त्यामुळे या पहिल्या दिवसापासून तर यामुळे आपल्याला या पहिल्या दिवसापासूनच अखंड दिवा लावायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही हा दिवा कोणत्या दिशेला लावायचा आहे, कोणत्या धातूचा लावायचा आहे ते आपण पाहणार आहोत. जर तुम्ही तुमच्याकडे घट बसवत असाल तर तुम्हाला अखंड दिवा लावायचाच असतो आणि जर तुमच्याकडे घट बसत नसतील तरी देखील तुमच्या देवाघरासमोर तुम्हाला जर अखंड दिवा लावायचा असेल तर तुम्ही तो लावू शकता. तर हा दिवा लावताना तुम्हाला जर तुमच्या देवघरासमोर जागा असेल तर तुम्ही तिथे देखील हा दिवा लावू शकता किंवा जिथे तुम्हाला योग्य जागा आहे घरामध्ये दिवा लावण्यासाठी तिथे तुम्ही अखंड दिव्याची स्थापना करू शकता. कोणत्या दिशेला करायची आहे ते आपण आता जाणून घेऊयात. अखंड दिवा लावण्यासाठी दिवा हा कोणत्या धातूचा असावा? तर अखंड दिवा ज्यावेळेस आपण लावतो तेव्हा तो पितळेचा दिवा असावा किंवा स्टीलचा किंवा पंती, मातीची पंती, अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा अखंड दिव्यासाठी वापरू शकता. तर तुम्ही 9 दिवस तो तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे, तोच दिवा.
आता आपण पाहूयात की अखंड दिवा आपल्याला लावायचा कसं आहे. तर अखंड दिवा हा दिवा जो आहे तो तुम्हाला जमिनीवरती तसाच ठेवायचा नाही, तर त्यासाठी तुम्ही एक डिश घ्या किंवा एक पाट घेऊन त्यावरती स्वच्छ वस्त्र हतरून तुम्ही अक्षताच्या माध्यमातून तुम्ही त्यावरती स्वास्तिक काढा किंवा कमळ काढा. जर तुम्हाला अक्षताच्या माध्यमातून स्वास्तिक किंवा कमळ काढायला जमत नसेल तर तुम्ही साधं तांदळाची रास देखील काढू शकता आणि त्यावरती हळद कुंकू वाहून तुम्ही त्यावरती अखंड दिव्याची स्थापित करू शकता, अखंड दिवा स्थापित करू शकता तो 9 दिवसासाठी. आणि आता बघा की अखंड दिवा म्हणजे तो दिवा 9 दिवस विझणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. जर तुम्ही घरात राहणार नसाल 9 दिवस, तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दिवा लावताना असं काही बोलू नका की तो अखंड दिवा आहे वगैरे. जर तुम्हाला शक्य नाही होणार 9 दिवस घरामध्ये थांबून किंवा अखंड दिवा प्रज्वलित ठेवायला, तर तुम्ही तो दिवा लावताना तसं काहीही बोलू नका. आणि तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा वापरलात तरी काही हरकत नाही. जर तुमच्या घराण्याची काही विशिष्ट पद्धत असेल तर त्या धातूचा देखील तुम्ही दिवा वापरू शकता. असं काही नाही आहे की तुम्ही ह्याच धातूचा दिवा वापरला पाहिजे. फक्त तुम्ही जे काही कराल ते मनापासून, मनामध्ये किती श्रद्धा आहे, किती भक्तिभावाने तुम्ही सेवा करत आहात हे खूप महत्त्वाचे आहे. अखंड दिवा आपण प्रज्वलित करतो त्यावेळेस तो दिवा 9 दिवस विझणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. पण ज्यावेळेस वातीला काजळी येते त्यावेळेस आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की तो दिवा विझणार नाही, तो दिवा तसाच अखंड राहील. यामुळे ज्यावेळेस आपण काजळी काढणार आहोत त्यावेळेस तुम्ही अखंड दिवा स्थापित करताना एक छोटासा दिवा साईडला लावून ठेवू शकता, जेणेकरून तुम्ही जेव्हा काजळी काढता वातीची तेव्हा ह्या वातीला ती वात लावून तुम्ही तो दिवा तसाच अखंडित दिवा म्हणून तसा तुम्ही प्रज्वलित करू शकता. अशा पद्धतीने तुमचा हा दिवा अखंड दिवा 9 दिवस तसाच राहील, तो विझणार नाही.
याची काळजी देखील तुम्हाला घ्यायची आहे 9 दिवसामध्ये. आणि काजळी जेव्हा आपण काढतो तेव्हा देखील तो दिवा विझणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर दिवा हा तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा लावत असाल तर काही गोष्टी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. तर तुम्ही दिवा तेलाचा किंवा तुपाचा लावत असाल तर काही गोष्टी लक्षात घेणे महत्त्वाचे आहेत. तर तेलाचा दिवा नेहमी पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला ठेवावा, यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येते. आणि जर तुम्ही तुपाचा दिवा देखील लावायचा विचार करत असाल तर तुपाचा दिवा देखील पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावा. तुपाचा दिवा शुभ मानला जातो आणि त्यामुळे समृद्धी, सुख आणि शांतता घरामध्ये नांदते. आता आपण पाहणार आहोत की अखंड दिवा 9 दिवस तसाच अखंड प्रज्वलित राहण्यासाठी आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे. तर सतत देखरेख. अखंड दिवा लावल्यावरती आपल्याला योग्य रीतीने देखरेख करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दिवा कधीही विझू नये म्हणून त्यावेळी वेळोवेळी तेल किंवा तूप घालावे लागते. दिवा अखंड ठेवण्यासाठी कापसाची वात योग्य प्रकारे करावी लागते आणि त्याची लांबी साधारण ठेवावी, ज्यामुळे दिवा अगदी वेळ राहील. आपण कशा पद्धतीने दिव्याची वात करतोय ते देखील खूप महत्त्वाचे आहे. तसेच दिवा आपण कोणत्या स्थानाला लावतोय हे देखील महत्त्वाचे आहे. त्याला शांत आणि सुरक्षित जागी ठेवणे, जेथे वाऱ्याचा किंवा बाहेरील घटकांचा परिणाम होणार नाही. दिव्याच्या जवळ देवीचे चित्र किंवा मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. तर अखंड दिव्याजवळ दररोज पूजा करणे आवश्यक आहे 9 दिवसामध्ये. त्यात देवीला प्रसाद, फूल, उदबत्ती, अगरबत्ती अर्पण करावेत. तसेच देवीची आरती आणि मंत्रजाप करणे देखील आवश्यक आहे. दिवा विझू नये यासाठी काही उपाय. दिवा विझू नये म्हणून त्यावरती काचेचे झाकण ठेवले जाऊ शकते, यामुळे दिवा वाऱ्यामुळे विझणार नाही आणि ज्योत अखंड राहील. तसेच दिव्याची वेळोवेळी तपासणी केली पाहिजे. दिवा अखंड ठेवण्यासाठी दर काही तासांनी त्यात तेल किंवा तूप भरावे. तसेच दिव्याची वात नीट आहे का, त्याची लांबी व्यवस्थित आहे का हे तपासावे.
तसेच अखंड दिव्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे घरात शांती, आनंद आणि समृद्धी राहते. तसेच दिव्याच्या प्रकाशामुळे नकारात्मकता दूर होते, घरातील संकटे दूर होतात, दुःख दूर होतात, तणाव दूर होतात असे मानले जाते. तसेच अखंड दिवा लावल्याने देवीचा अखंड आशीर्वाद आपल्याला मिळतो. नवरात्रीत अखंड दिवा लावल्यामुळे देवीची कृपा संपूर्ण वर्षभर आपल्यावरती राहते. तसेच मनशांती, अखंड दिव्यामुळे पूजा करणाऱ्याला मानसिक शांती मिळते. त्याचमुळे भक्तीचा मनोबल वाढतो आणि श्रद्धेतून आपला विश्वास देवावरती घट्ट होतो. त्यामुळे मनभावनेने, श्रद्धेने भक्ती करणे, सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. आता आपण जाणून घेऊयात की अशा कोणत्या दोन गोष्टी आहेत की त्या अखंड दिव्यात आवर्जून टाकले जातात आणि ते शुभ मानले जाते. तर नवरात्रीमध्ये अखंड दिव्यामध्ये हळदीला पवित्र आणि शुभ मानले जाते. दिव्यात हळद टाकणे सकारात्मकता ऊर्जा वाढवतात आणि देवीचे आशीर्वाद मिळतात असे मानले जातात. तसेच लवंग टाकल्याने घरात सकारात्मकता निर्माण होते आणि देवीचे विशेष कृपादृष्टी आपल्याला मिळते असे मानले जातात. या दोन गोष्टी, या दोन वस्तूमुळे धार्मिक दृष्टिकोनातून नवरात्रीचे महत्त्व अधिक वाढतात. अशा पद्धतीने आपण नवरात्रामध्ये अखंड दिवा लावण्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. अशा पद्धतीने तुम्ही अखंड दिवा लावत असताना काळजी घेतली पाहिजे आणि काही गोष्टी आहेत ते नीट लक्षात घेऊन आवर्जून दिव्यामध्ये त्या दोन गोष्टी टाकल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या भक्तीचं फळ देखील मिळेल. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.